जी मुंबई महानगरपालिका आहे, आमचा पक्ष थोडा छोटा आहे, आम्ही थोडं मान्य करतो, म्हणून आम्हाला जे अकरा जागा दिल्यात त्यात आम्ही अकरा जागा आम्ही आणि आमचे कार्यकर्ते सर्व मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेना, भाजप आणि आठवले आरपी आरपीआय मिळून आम्ही जिंकून आणू हा एक शब्द देतो.
पण तुम्ही मध्ये आठवले गटाचे कार्यकर्ते नाही आहेत का?
आहे सर. सर तो विषय थोडा वैयक्तिक वरच्या लेवल
बोला ना, आता वैयक्तिक काय राहिलं? निवडणुकीच्या मैदानामध्ये आहात आपण.
आहे सर, पण वरच्या लेवलचा विषय तो थोडा.
काय नाव आपलं?
माझं नाव विनायक सुर्वे. मी मी नाशिक देवळालीवरून आलोय.
कुठून आलात? मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भातली सभा आहे, तुम्ही नाशिकहून का आलात?
सभेला ऐकायला आलो. आमच्या आरपीआयचे रामदास आठवले साहेब इथे येणार आहेत, त्यांच्यासाठी आम्ही आलेलो आहे. आणि त्यांना नगरसेवकासाठी इथनं अकरा सीट म्हणजे निवडणुकीसाठी अकरा जागा मिळालेल्या आहेत. यात आमच्या निवडून येतीलच मुंबई महानगरपालिकेत. आणि आमचा भीमच
नाही, पण तुमचा जो आठवले साहेबांना ज्या जागा दिलेल्या आहेत त्या जागा मुंबईमध्ये अकरा जागा तुम्ही म्हणताय, त्या जागा ते त्यांच्या चिन्हावरती निवड लढवणार लढवतायत की ते भाजपच्या आणि शिंदेच्या चिन्हावरती लढवणार आहेत?
ते मला वाटतं भाजप आणि शिंदे.
मग त्या जागा तुमच्या कशा काय झाल्या? आठवले साहेबांच्या कशा जागा झाल्या?
आता अकरा
माणूस तुमचा झाला, चिन्ह तर तुमचं नाहीये.
त्याच्याबद्दल त्यांनी दिलेली आहे जागा तिकडनं दिलेली आहे.
माणूस दिलाय तर चिन्ह पण द्यायला पाहिजे होतं ना. स्वतंत्रपणे आरपीआयच्या जागा आल्या असत्या. आता माणसं आरपीआयच्या नावावरती वोट करणार, पण ते जाणार भाजपच्या नावावरती.
रामदास आठवले साहेबांनी जो निर्णय घेतलाय तो आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना काही मान्य नाही, पण तरी बी आम्ही तो महाराष्ट्रामध्ये तो वरच्या लेवलचा विषय सर.
का का मान्य नाहीये?
आम्ही कार्यकर्ते,
तुम्हाला का मान्य नाहीये?
आम्हाला मान्य काय का मान्यचा विषय नाही, कारण आज सगळ्यात सर्वात महत्वाची मुंबई महानगरपालिका आहे. आमचा पक्ष थोडा छोटा आहे, आम्ही थोडं मान्य करतो, म्हणून आम्हाला जे अकरा जागा दिल्यात त्यात आम्ही अकरा जागा आम्ही आणि आमचे कार्यकर्ते सर्व मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेना, भाजप आणि आठवले आरपी आरपीआय मिळून आम्ही जिंकून आणू हा एक शब्द देतो.
मग तुम्ही कसं जिंकणार? तुमच्या जागाच नाहीयेत.
साहेब तो आठवले साहेबांनी जो निर्णय घेतलाय तो वरच्या लेवलला आम्ही काही यावर थोडं
मुंबईमध्ये तुम्ही नाशिकहून आलात, मुंबईमध्ये आठवले गटाचे कार्यकर्ते नाही आहेत का?
आहे सर. सर तो विषय थोडा वैयक्तिक वरच्या लेवल
बोला ना, आता वैयक्तिक काय राहिलं? निवडणुकीच्या मैदानामध्ये आहात आपण.
आहे सर, पण वरच्या लेवलचा विषय तो थोडा
अहो तुम्ही सगळेच वरच्या लेवलचं म्हणताय.
आहे सर. आता साहेबांनी जो निर्णय घेतलाय तो आता तसं पाहिलं तर अं, हे आमच्या चिन्हावर होणार व्हायला पाहिजे होतं, तरी बी थोडं आता काही गोष्टी आम्ही मुंबई महानगरपालिका ही मिळावा आम्हाला सर्वांना. अं, भाजप
असं वाटतंय का आठवले साहेबांचा वापर भाजप करते म्हणून?
असं काय
वापरच होतो ना, कारण चिन्ह माणसं घेतलेली आहेत, मतं पाहिजेत, परंतु चिन्ह नाही. चिन्ह नाही म्हणजे त्या त्यांच्या नावावरती येणारच नाहीत, त्यांच्या खात्यामध्ये ती जागा जमाच होणार नाही, मतं पण जमा होणार नाही.
काय बोलू शकत नाही त्याच्याबद्दल आपण. काय ते वरच्या लेवलचे बोलणं आहे, ते आम्ही काय त्याच्याबद्दल बोलू शकत नाही.
भविष्यात त्याचं काहीतरी फळ आम्हाला अं, मिळेल हे आम्हाला गॅरंटी आहे.
कारण आठवले साहेबांचे एकंदर जे राजकारण आहे त्याच्यापासून खुश आहात काय?
नाही, खुश आहे. साहेबांनी जो निर्णय घेतलाय तो भविष्यात आहे ना अं, आम्हाला म- सर्- सर्वात महत्वाचं सर सर सर्व सर्वात महत्वाचं जे आज आहे ना एकशे ऐंशी देश, विश्वामधले एकशे ऐंशी देश आणि भारतामधले सर्व राज्य, ही मुंबई महानगरपालिका ही गेले पस्तीस वर्ष ज्यांच्या ताब्यात होती ज्यांच्या ताब्यात होती त्यांचं आम्हाला काही कोणावर बोलायचं नाही.
कुठलं भविष्य अजून कोणतं भविष्य बाकी आहे?
पण आमचे एक भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असल्यामुळं शिवसेना भारतीय जनता पार्टी आरपीआय आमची युती झाली.
तुम्ही आरपीआयचे कार्यकर्ते आहात की भाजपचे?
भाजपचा कार्यकर्ता आहे, तो वैयक्तिक आरपीआयचा कार्यकर्ता आहे.
तुम्ही आरपीआयचे कार्यकर्ते आहेत. तर आरपीआयचं जे राजकारण चाललंय तर त्याच्यावरून काय वाटतं, भविष्य काय आहे? आता हे म्हणतात भविष्यामध्ये आणखीन मिळेल, अजून किती भविष्य बाकी आहे आठवले साहेबांचं?
त्याच्याबद्दल आमचं रामदास आठवले साहेब जे भारताचे केंद्रीय मंत्री आहेत तेच बोलतील की आम्ही एवढा लेवलला बोलू शकत
नाही, मग तुम्ही कार्यकर्ते म्हणून आठवले साहेबांचं आणखी किती भविष्य बघताय?
नाही. ऐका, जे आदरणीय रामदासजी आठवले साहेब जे बोलतील तिथे ती चर्चा होईल, त्याला आम्ही मान्यता देऊ.
का बरं?
आम्ही साहेबांच्या बरोबर, आम्ही एवढे मोठे विचारवंत नाही, जे साहेबांना मान्य ते आम्हाला मान्य असेल, एवढं. साहेबांच्या विरोधात आम्ही जाणार नाही.
साहेबांचा वापर होतोय तरी
आम्ही तेवढ्यापर्यंत बोलू शकत नाही, ते साहेब बोलतील तिकडे काय बोलायचं ते. भारताचे केंद्रीय मंत्री जे आहेत रामदासजी आठवले तेच बोलतील, आम्ही तेवढ्यापर्यंत बोलणारे हे नाही.
बरं बरं ठीक आहे. अशा पद्धतीचं आहे. आरपीआय ला अकरा जागा दिल्या आहेत असं म्हणणं आहे. मंचावरून आरपीआयच्या नावाने घोषणा देखील होत आहेत. रिपाई हा पक्ष आपल्या सोबत आहे महायुतीमध्ये असं देखील सांगितलं जात आहे, परंतु रिपाईला एकही जागा दिलेली नाहीये आणि ती जागा न दिल्यामुळे काही कार्यकर्ते नाराज देखील आहेत की अकरा जागा ज्या आहेत त्या आरपीआय आठवले गटाच्या नावाने त्या चिन्हावरतीच लढवल्या गेल्या पाहिजे होत्या, परंतु तसं होताना दिसलं नाही आणि त्यामुळे आता नाराजी जरी असली तरी आठवले गटाचे कार्यकर्ते हे भाजप सोबतच आहेत आणि भाजपलाच वोटिंग करतील असं देखील त्यांचं म्हणणं आहे.